गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितल्यानुसार स्वामी समर्थ महापर्वणी सोहळा फाल्गुन शुक्ल द्वितीया दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी अगदी प्रतिवर्षानुसार आपण साजरा करतोय. अगदी येत्या शनिवारी हा सोहळा आहे. पहाटे साडेपाच वाजता सगळी पूजा वगैरे उरकून आपण सहा वाजेपर्यंत स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका गिरगाव चौपाटीला समुद्र स्नानासाठी घेऊन जातोय. स्वामी समर्थ महापर्वणी ही खरी सांगायची तर स्वामी समर्थ महाराजांची तसं बघायला गेलं तर जयंतीची नांदी आहे बरं का. कारण बरोबर एक महिना आधी फाल्गुन शुक्ल द्वितीयेला आपण हा समुद्र स्नान सोहळा करतो महाराजांचा. महाराजांच्या पादुकांचा समुद्र स्नान सोहळा होतो आणि त्यानंतर अगदी बरोबर एक महिन्याने स्वामी समर्थ महाराजांची जयंती साजरी करतो. या महापर्वणी सोहळ्याबद्दल खुद्द स्वामी समर्थ महाराजांनी असं सांगितलेलं आहे की स्वामी समर्थ महाराजांच्या या पादुकांच्या बरोबरीने जर तुम्ही समुद्र स्नान कराल तर तुम्ही अकरा कपिला सृष्टीचा योग साधल्यासारखं आहे. तेवढं पुण्य तुमच्या पदरी पडतं. या भक्तगण, येत्या शनिवारी एक मार्च दोन हजार पंचवीस साली आपण खाली दिलेल्या पत्त्यावरती सकाळी पाच साडेपाच वाजता हजर होऊया. त्यानंतर महाराजांच्या पादुका घेऊन समुद्रावरती गिरगाव चौपाटीला जाऊया. तिथे समुद्रस्नान सोहळ्यामध्ये आपण भाग घेऊया. महाराजांच्या पादुकांसह स्वामी सुतांसह आपण तिथे स्नान करूया. तेव्हा नक्की उपस्थित राहा. एक दिवस जरा लवकर उठा आणि खाली दिलेल्या या गिरगावच्या पत्त्यावरती तुम्ही सर्वांनी या. मीही असणार, तुम्ही सुद्धा या. आपण हा महाराजांचा सोहळा धूमधडाक्यात साजरा करूया. समुद्रात स्नान करूया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.